महिला कर्मचाऱ्यांनी कुठल्याही प्रकारचा छळ, अन्याय मुळीच सहन करता कामा नये. अन्यायाचा वेळीच प्रतिकार केला पाहिजे. कुठेही अपप्रकार होत असल्यास वेळीच तक्रार द्यावी. शासन महिला भगिनींच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे, असा संवाद राज्याच्या महिला व बालविकास राज्यमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी मेळघाटातील महिला वनकर्मचाऱ्यांशी संवाद साधताना साधला. मेळघाटातील महिला वनकर्मचाऱ्यांना काम करताना येणाऱ्या अडचणी, वरिष्ठांकडून होणारा त्रास याबाबत प्राप्त तक्रारींची दखल घेऊन पालकमंत्र्यांनी मेळघाटातील दुर्गम भागातील विविध ठिकाणी सतत दोन दिवस गोपनीय दौरा केला. महिला वनकर्मचाऱ्यांशी थेट संवाद साधून त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या व त्यांचे मनोबल वाढविले. यावेळी प्रकल्प अधिकारी डॉक्टर मिताली सेठी, उपवन संरक्षक अविनाश कुमार, नवलकिशोर रेड्डी, पियुषा जगताप आदी यावेळी उपस्थित होते. महिला व बालविकास मंत्र्यांनी Dharani तालुक्यातील मांगिया, हरिसाल, बोरी, लवादा, चित्री व चिखलदरा तालुक्यातील जैतादेही, मोथा, आमझरी, शहापूर या गावांबरोबरच अकोट वन्यजीव परिक्षेत्रातील धारगड येथेही भेट दिली. महिलांच्या तक्रारींचे निराकरण करण्यासाठी महिला तक्रार निवारण समितीचे कार्य योग्यरित्या चालणे आवश्यक आहे. प्रत्येक तक्रारीची वेळीच दखल घ्यावी. महिला वनकर्मचाऱ्यांना आपले म्हणणे मांडण्यासाठी संधी द्यावी व त्यासाठी त्यांना परवानगीची गरज पडू नये, असे निर्देश सुद्धा त्यांनी वन अधिकाऱ्यांना दिले. शिवाय महिला वन कर्मचाऱ्यांना कुठलीही अडचण असल्यास थेट आपल्याशी संपर्क साधावा. आपल्या Facebook पेजवर मोबाईल नंबर जाहीर केला आहे व व्हॉट्सॲपवर सुद्धा संदेश पाठवता येईल आणि निर्भीडपणे आपली समस्या मांडा, असे सुद्धा ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी म्हटले. विशेष व्याघ्र संरक्षण दलातील कर्मचाऱ्यांना वेळेवर पगार मिळावा, बालसंगोपन रजा केंद्राप्रमाणे महिला वन कर्मचाऱ्यांना सुद्धा मिळावी व इतरही समस्यांसंदर्भात मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याकडे पाठपुरावा करण्यात येईल, असा दिलासा महिला व बालविकास मंत्र्यांनी यावेळी दिला. विदर्भ न्यूज करिता Dharani येथून तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगलकिशोर जयस्वाल व चिखलदरा येथून मारुती पाटणकर यांचा हा वृत्तांत.